दीदी, कशात तुम्ही?
मी मस्त आहे. तू कसा आहेस सांग.
हो, मी ठीक आहे दीदी.
ठीक आहे, मला तुला भेटायचंय. कधी येऊ?
आज तर मी घरीच आहे दीदी, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही या.
ओ, असं आहे का? ठीक आहे ठीक आहे, मी येते लगेच. आज तुला सुट्टी आहे का?
असंच रेस्ट घ्यायला सुट्टी घेतली दीदी. ठीक आहे, तुम्ही येताय ना, या.
ठीक आहे, मी येतीये. ओके, ठीक आहे, बाय.
अरे या या दीदी.
<laughs>
हं, हं. काय दीदी, जिजाजी नाही आले का?
भाऊजी ऑफिसला गेलेत. सध्या ते खूप बिझी असतात.
ओ असं आहे का? बोल ना दीदी, काय म्हणायचं होतं तुला?
आईनेच पाठवलंय तुझ्याशी बोलायला.
अच्छा, अशी काय गोष्ट आहे?
तुझ्यासाठी मुलगी बघितलीये बहुतेक. आईने तुला व्हॉट्सअपवर फोटो पाठवला आहे ना? बघितला की नाही?
मी व्हॉट्सअपला पाहिलं नाही ग दीदी.
ठीक आहे, आता बघ ना.
अ, अ,
मुलगी आवडलीये की नाही फोटो बघून सांग ना लवकर.
दीदी, असं आहे की मी एका मुलीवरती खूप प्रेम करतो ग आणि तिच्याशीच लग्न करीन मी.
अरे, तू काय बोलतोयस? प्रेम करतो? आई वडिलांना कळलं तर काय होईल माहितीये ना तुला? ती कोणत्या जातीची आहे माहितीये का? आई वडिलांना समजलं तर ते आत्महत्याच करतील. तुझं हे प्रेमाचं प्रकरण त्यांना सांगू नको.
असं काही नाही आहे दीदी.
तू आधी त्या मुलीचा फोटो बघ. बघून सांग ना.
अ, ठीक आहे.
काय झालं? आवडली का मुलगी? ठीक आहे ना?
माझ्या लव्हरला मी सांगितलं की मी तिच्याशीच लग्न करीन म्हणून.
प्रेम प्रकरणामध्ये असं होतच असतं.
नाही दीदी, गोष्ट अशी आहे की.
ठीक आहे, तू घरी फोन करून सगळं सांग. मी निघते.
दीदी, काही चहा पाणी तर घेऊन जा ना.
नाही नाही, नकोय. तू ह्या मुलीशी लग्न करून आनंदात आपलं आयुष्य घालव. ठीक आहे, मी निघते.
हो, ठीक आहे दीदी.